नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. कसं आहे ना मंडळी, आपण चित्रपट बघत असताना अनेकदा त्यातील हिरो किंवा नायक किंवा हिरोईन आपल्याला आवडते, पण फक्त हिरो नाही तर अनेक विलन्स किंवा खलनायक देखील तितकेच लोकप्रिय झालेले आहेत. म्हणजे शोलेमधला गब्बर सिंग असेल, मुगांबो खुश हुआ असं म्हणणारे अमरीश पुरी असतील, शान चित्रपटातला शाकाल असेल, अशी अनेक नावं आपल्याला आठवतात. पण ह्याच परंपरेला पुढे घेऊन जाऊन एक स्त्री देखील होती जिने साकारलेल्या अनेक खलनायिका तितक्याच प्रसिद्ध झाल्या. आता या कोण असा प्रश्न नवीन पिढीला पडला असेल तर तुम्हाला सांगतो की कोविडच्या काळामध्ये अनेकांनी टीव्हीवर रामायण लागलेलं बघितलेलं असेल. हे रामायण लागलेलं असताना त्यामध्ये एक बाई दिसायची, manthara. त्यांचं बोलणं, चालणं, डोळ्यातला कटाक्ष सगळं पाहून आपण त्यांना लगेच नावं ठेवायला लागायचो. आणि केवळ mantharaच नाही तर अनेक चित्रपटांमध्ये खलनायिका, कजाक, सासू अशा निगेटिव्ह भूमिका ज्यांनी अक्षरशः जिवंत केल्या, ती पडद्यावर आली की प्रेक्षकांच्या अंगावर शहारे यायचे. अरे बापरे ही आली असं म्हणत लोक टीव्हीचे आवाज कमी करायचे. पण ज्या अभिनेत्रीमुळे या सगळ्या निगेटिव्ह भूमिका देखील गाजल्या तिचं नाव होतं ललिता पवार. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या आयुष्यातली काही अज्ञात, मजेशीर आणि हृदयस्पर्शी किस्से.
पू ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
ललिता पवार यांचा जन्म झाला अठरा एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी नाशिकमध्ये. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांनी पहिला सिनेमा केला तो राजा हरिश्चंद्र. लहान वयातच त्यांनी काम सुरू केलं आणि एकोणीसशे तीस चाळीसच्या दशकामध्ये एक सुंदर यशस्वी नायिका म्हणून ते ओळखल्या जाऊ लागले. एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्या जंग आझादी ह्या सिनेमाचं शूटिंग करत होते. एका सीनमध्ये एक अभिनेता ललिता पवार यांच्या गालावर एक थप्पड मारतो असा सीन होता. आता अर्थातच सिनेमा म्हटल्यानंतर ती थप्पड खोटी होती, पण एका चुकीने ती थप्पड इतकी जोरात बसली की त्यांच्या उजव्या डोळ्याला जबर इजा झाली. एका निष्पाप सीनमुळे त्यांचा चेहऱ्याचा उजवा भाग पॅरलाइज झाला. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ह्यापुढे हिरोईन म्हणून काम करू शकणार नाही. किती विचित्र आयर्नी आहे बघा की सौंदर्याचं प्रतीक असलेल्या नायिकेला तिच्या चेहऱ्यामुळेच काम मिळेनासं झालं. पण अर्थात त्यांनी माघार घेतली नाही. ललिता पवार यांनी स्वतःसाठी एक नवीन मार्ग निवडला, खलनायिकेचा. त्या सासू झाल्या आणि अशी सासू बनल्या की भारतातल्या प्रत्येक घरात त्यांचं नाव घेतलं जायचं, कधी भीतीनं तर कधी हसून. त्यांनी एवढ्या सासवांच्या भूमिका केल्या की लग्नाळू मुली त्यांच्या सासूला ललिता पवार सारखी नको असं म्हणू लागले. एकदा एका सीनमध्ये ललिता पवार इतक्या ओरडल्या की समोरचा अभिनेता थरथर कापायला लागला.
नंतर तो डिरेक्टरकडे गेला आणि म्हणाला, सर सर मला त्या मॅडमपासून दोन फूट लांब शूटिंग करायला द्या, त्या माझ्या स्वप्नात सुद्धा मला ओरडतायत असं वाटायला लागतं. एकदा एका फॅनने देखील त्यांना रस्त्यावरती पाहिलं आणि तो जोरात ओरडला, माझ्या सासूबाईंसारखा चेहरा आहे तुमचा. ललिता पवार हसल्या आणि म्हणाल्या, माझ्यामुळे कित्येक सासवा बदनाम झालेल्या आहेत. रामानंद सागर यांच्या रामायणमध्ये त्यांनी manthara ही भूमिका केली आणि ही भूमिका इतकी प्रभावी ठरली की लोकांनी त्याच्यावर राग काढायला सुरुवात केली. लोक त्यांना पत्र पाठवायचे की तुम्ही रामाला वनवासात का धाडलं. इतका जिवंत अभिनय करणं ही खरंच एक दैवी प्रतिभाच होती. इतकं यश असूनही ललिता पवार यांचं खाजगी आयुष्य मात्र अत्यंत त्रासदायक होतं. दुसऱ्या लग्नात त्यांना अपेक्षित सुख मिळालं नाही. एका बाजूला चेहऱ्याची अपंगता, दुसरीकडे वैयक्तिक संघर्ष. पण इतकं सगळं होऊनही त्यांनी कधीही हार मानली नाही. ललिता पवार यांनी सत्तर वर्षाहून अधिक काळ गाजवलेल्या सगळ्यात मोठ्या अभिनय कारकिर्दीचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड नोंदवलेला आहे. त्यांनी हिंदी, मराठी आणि गुजराती चित्रपटसृष्टीतील सातशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. खरं सांगायचं ना तर ललिता पवार म्हणजे एक युग होतं. त्यांनी आपली व्यथा ताकदीत रूपांतरित केली. खलनायिका होऊन सुद्धा लाखो प्रेक्षकांच्या मनात त्यांनी कायमचं घर केलं. आज ललिता पवार सारख्या अभिनेत्रींपासून आपण खूप काही शिकतो. संकटातही न डगमगणारी वृत्ती, मेहनत आणि स्वतःवरचा विश्वास. पडद्यावर खलनायिका जरी असल्या तरी ललिता पवार ह्या खऱ्या अर्थाने त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातल्या नायिकाच होत्या. चला तर मग मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि त्याचसोबत ललिता पवार यांची कुठली भूमिका तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली होती किंवा सगळ्यात जास्त लक्षात राहिली तेही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा.